हिवाळ्यामध्ये ताजा मटर मिळायला लागला की माझ्या घरी आठवड्यातून एकदा तरी चमचमीत हिरव्या मटरचा खिमा नक्की बनवला जातो. बनवायला तसा अगदी सोपा आहे आणि व्हेज खिमा जरी व्हेज खिमा असला तरी नॉनव्हेज सारखीच चव राहते. नमस्कार, मी अंकिता, अंकितास रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत veg matar keema. इथे मी एक वाटी वटाणा, एक वाटी मेथी, टोमॅटो, कांदा, लसूण, सफेद तीळ घेतलेत आपण. आता आपण इथे सफेद तीळ, 3-4 काजू याची मिक्सरला अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. मस्त अशी पेस्ट बनवून घेतली. आता आपण इथे वटाण्याची पण पेस्ट, पण वाटाणे असे इथे जाडसर असं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता चला आपण खिम्मा बनवायला सुरुवात करूया. कढई मस्त गरम झाले, त्यामध्ये टाकूया तेल. तेल टाकल्यानंतर आपण इथे 1 चम्मच बटर टाकणार आहोत. आता टाकूयात जिरा, लसूण. छान आपल्याला असं तेलामध्ये मस्त परतून घ्यायचंय. आता आपण टाकणार आहोत बारीक केलेला कांदा. कांदा असा मऊसूत होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत तेलामध्ये. आता टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान एकजीव होईपर्यंत मॅश करून घ्यायचे. टोमॅटो पण आपल्या इथं मस्त मॅश झाले. आता आपण इथे टाकणार आहोत लाल तिखट, हळद, धना पावडर आणि आपला घरगुती गरम मसाला जो अवेलेबल असेल आपण तो टाकायचा. चवीला खूप अप्रतिम लागतो हा खिम्मा. एकदा बनवला ना की परत परत बनवाल असा. इथे सर्व गरम मसाले आपण मस्त तेलामध्ये परतून घेतलेत. बघा मस्त असं तेल सुटलंय मसाल्यांना. आता आपण टाकणार आहोत जो खिम्मा आपण जे वाटाणे मिक्सरला असे बारीक करून घेतले ते टाकूयात आणि मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इथे छान असं मस्त आपले इथे आपण आता टाकणार आहोत पेस्ट. पेस्ट माझ्याकडनं टाकायची विसरले, त्यामुळे मी नंतर टाकते. तुम्ही आपला गरम मसाल्यामध्येच पेस्ट तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आता हे सर्व छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. इथे बघा मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतले. आता आपण टाकणार आहोत बारीक केलेली मेथी. मेथी टाकूयात आणि मस्त सर्व मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. चवीला खूप अप्रतिम लागतो. ज्यांना मटर खायला आवडत नाही ते पण आवडीने खातील असं. आता बघा मस्त असे आपण टाकणार आहोत काजू आणि छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इथे छान मस्त सर्व आपण मिक्स करून घेतलंय. आता आपण इथे पाणी टाकूयात, जास्त नाही, आणि पाणी आपल्याला कडकडीतच टाकायचे, थंड पाणी नाही टाकायचे. आपल्याला गरम पाणी टाकल्याने भाजीला चव इतकी अप्रतिम येते आणि भाजी खूप अशी जबरदस्त लागते चवीला. आता इथे आपण 3 ते 4 मिनिट अशी मस्त भाजी इथे आपण खिमा शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघा इथे एकदम असा मस्त असा आपला मटर खिमा बनवून तयार आहे.
खूप असा मस्त आणि अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला व्हेज खिमा रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू